सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीत आज एक वेगळंच नाट्य. पारदर्शकतेची ग्वाही देणाऱ्या निवडणूक आयोगाच्या कामकाजावरच मोठा प्रश्नचिन्ह. उमेदवारी अर्ज छाननीचा दिवस, पण आत कोण? तर फक्त उमेदवार, त्यांचा प्रतिनिधी आणि वकील. आणि बाहेर समाजाचा आरसा म्हणवणारा चौथा स्तंभ पत्रकार आणि या पत्रकारांच्या मागे निवडणूक कार्यालय. हीच का निवडणूक आयोगाची पारदर्शकता? जिथे एकीकडे निवडणुकीला लोकशाहीचा उत्सव म्हटलं जातं, तिथे आज पत्रकारांना सरळ दरवाजाबाहेर बसवण्याचं आलं. म्हणजे आत काय चाललंय, स्क्रुटिनी कसली, कोणी हरकत घेतली का, कोणाचा अर्ज बाद झाला, कोणती कागदपत्र चुकली, हे सगळ्या सगळं पत्रकारांना बाहेर उभं राहून लाऊडस्पीकरमधून येणाऱ्या फुटक्या आवाजामधून ऐक समजून घ्यावं लागलं. ही कोणती पारदर्शकता? पत्रकार समाजाचा आरसा असं सगळेच म्हणतात, पण आज त्या आरशाला धुळीत झटकून बाहेर फेकलं. कारण निवडणूक आयोगाच्या पत्रात इतरांमध्ये पत्रकारही समजून त्यांनाही प्रवेश नाकारला गेला. अधिकारी आणि थोड्यांना तेवढंच निमित्त मिळालं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही कमाल म्हणावी लागेल की दुर्बुद्धी. लोकशाहीत पारदर्शकता दाखवायची की पारदर्शकतेचे ढोंग करायचं? कारण आज जे दृश्य दिसतं ते प्रश्नच उठवलं. ही ओपन स्क्रुटिनी की क्लोज डोअर सेशन? बाहेर उभे उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते आणि पत्रकार मात्र कान टवकारून लाऊडस्पीकर ऐकणारे. आत काय चाललंय माहितीच नाही. मग ही निवडणूक पारदर्शक की फक्त कागदावर पारदर्शकतेचा दावा? मी सी सीताराम गावडे, संपादक, कोकण लाईव्ह ब्रेकिंगसाठी, नगर परिषद ठिकाण सावंतवाडी.